नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या या चॅनलमध्ये. तर आज कवड्यांची स्थापना कशी करायची आहे आपल्या देव्हाऱ्यामध्ये, कधी करायची आहे, कसं करायचं आहे, सगळं काही सांगणार आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. आता जास्त वेळ वाया न घालवता सुरू करूया आपल्या. सगळ्यात पहिलं जाणून घेऊया पिवळ्या कवड्या का ठेवायच्या असतात आपल्या देव्हाऱ्यामध्ये. तर लक्ष्मी प्राप्त करण्यासाठी आणि जी प्राप्त लक्ष्मी आहे ती स्थिर ठेवण्यासाठी आपल्याला पिवळ्या कवड्या ह्या देव्हाऱ्यामध्ये ठेवायच्या आहेत. कारण लक्ष्मीला खूप प्रिय आहेत पिवळ्या कवड्या आणि पिवळा कलर पण खूप प्रिय आहे लक्ष्मीला, त्यामुळे ह्या पिवळ्या कवड्या आपण आपल्या देव्हाऱ्यामध्ये ठेवायलाच हव्या. तर कधी कसं आणायचं, किती कवड्या ठेवायच्या, तर 5, 7 किंवा 11 कवड्या तुम्ही ठेवू शकता. पुढे मी तुम्हाला डिटेल सगळं दाखवतेच कसं करायचं आहे पूजा. आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. इथे बघा, आपल्याला सगळ्यात पहिलं कवड्या दुकानातून आणताना जेव्हा पण आणणार आहात तुम्ही, तेव्हा तुम्ही 5, 7 किंवा 11 या संख्येमध्ये कवड्या आणू शकता. एक कवडी कधीच ठेवायची नाही आहे देव्हाऱ्यामध्ये. 5, 7 किंवा 11 या संख्येमध्ये तुम्ही आणायची आहे. आणि तुम्ही मंगळवारी, शुक्रवारी किंवा पौर्णिमेला ह्या कवड्या आणू शकता तुमच्या घरामध्ये आणि त्याची स्थापना पण त्याच दिवशी आपल्याला करायची आहे. तर स्थापना करण्यासाठी सगळ्यात पहिलं कवड्या दुकानातून आणल्यानंतर आपल्याला असा अभिषेक करून घ्यायचा आहे. तर सगळ्यात पहिलं मी पाण्याचा अभिषेक केला होता आणि त्याच्यानंतर पंचामृत बनवलं होतं मी. पंचामृतमध्ये तुम्ही घ्यायचं आहे दूध, दही, तूप, साखर, मध आणि गोमूत्र. एखादं त्याच्यातलं नसेल, आता हे आपण दूध, दही, तूप, साखर, मध आणि गोमूत्र 6 होतात, तर एखादं त्याच्यातलं नसेल तरी चालतं. तर बघा, सगळ्यात पहिलं पाण्याने अभिषेक करून मग पंचामृतने आपल्याला अभिषेक करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्ही एक्स्ट्रा ह्याच्यामध्ये ॲड करू शकता हे की तुम्ही पाण्यामध्ये हळद मिक्स करून तुम्ही त्याचा पण अभिषेक करू शकता. कारण जसं की माता लक्ष्मीला हळद खूप खूप प्रिय आहे, त्यामुळे हळदीचा पानाचा पण तुम्ही अभिषेक करू शकता. तुम्ही इथं बघत असाल मी हळदीच्या पानाचा अभिषेक पण करून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये थोडीशी फुलं पण टाकलेली होती, पिवळी फुले. तर हा हळदीचा अभिषेक पण करून झालेला आहे. तर हे ऑप्शनल आहे हळदीचं पाणी, तुम्हाला पाहिजेल तर तुम्ही करू शकता, तसं काही नाही की पाहिजेलच म्हणून. तर त्याच्यानंतर मग आपल्याला परत पाण्याने स्वच्छ करून, म्हणजे पाण्याने परत अभिषेक करायचा आहे. पहिलं पाणी पंचामृत, मग परत पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर स्वच्छ कपड्याने आपल्याला ह्या कवड्या ज्या आहेत हातात घेऊन पुसून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला इथे एक प्लेट लागणार आहे, तांब्याची किंवा पितळेची प्लेट तुम्ही घेऊ शकता. आणि त्याच्यानंतर आपल्याला तांदळामध्ये अशी हळद किंवा कुंकू मिक्स करायचं आहे. तर हळद जसं मी मगाशी सांगितलं खूप प्रिय आहे माता लक्ष्मीला, त्यामुळे इथे हळद मिक्स केलेली होती. पांढऱ्या जे तांदूळ आहेत, अक्षदा आहेत, ते तुम्हाला ठेवायचे नाही आहेत, हळद किंवा कुंकू मिक्स करून घेऊ शकता. आणि ते हळद मिक्स केलेले जे तांदूळ आहेत ते आपल्याला ह्या प्लेटमध्ये, छोटी जी प्लेट आपण घेतलेली होती तांब्याची, त्याच्यामध्ये सगळे जे अक्षदा आहेत, तांदूळ आहेत, ते आपल्याला त्याच्यामध्ये ठेवायचे आहेत. आणि त्यानंतर हे जे कवड्या आपण अभिषेक केला होता कवड्यांचा, त्या कवड्या आपल्याला त्याच्यावर मांडायच्या आहेत, ठेवायच्या आहेत म्हणजे. तर आता पुढे व्हिडिओमध्ये दिसेलच तुम्हाला. तर बघा, हे आपल्या कवड्या ठेवून झालेल्या आहेत ह्या अशा छोट्याशा प्लेटमध्ये. तर अशा प्रकारे तुम्हाला कवड्या ठेवून घ्यायच्या आहे प्लेटमध्ये. त्यानंतर तुम्ही देवीसमोर आपली जी लक्ष्मीची मूर्ती असते किंवा अन्नपूर्णेची मूर्ती असते त्याच्यासमोर तुम्हाला या कवड्या ठेवायच्या आहेत आणि त्याची पूजा करून घ्यायची आहे. म्हणजे हळद, कुंकू, अक्षता, फुलं वगैरे त्याला वाहून घ्यायचं आहे आणि त्याला धूप, दीप, अगरबत्ती वगैरे ओवाळून घ्यायचं आहे.
आणि संपूर्ण पूजा.
झाल्यानंतर म्हणजे अभिषेक, स्थापना वगैरे झाल्यानंतर तुम्हाला श्रीसूक्त बोलायचं आहे. तुम्ही आधी पण बोलू शकता, स्थापना करायच्या आधी किंवा केल्यानंतर पण श्रीसूक्त बोलू शकता तुम्ही. आणि त्याच्यानंतर आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. आपण लक्ष्मी स्वरूपच त्या गवड्यांना ठेवलेलं आहे, त्यामुळे नैवेद्य पण आपल्याला दाखवायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला संपूर्ण पूजा आणि स्थापना वगैरे करून घ्यायची आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि जास्तीत जास्त चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून भरपूर जणांपर्यंत ही माहिती पोचेल. त्यामुळे लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत टेक केअर.